निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सातारा जिल्हा निर्भय भारत सामाजिक संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते श्री विक्रम लोहार यांनी घरच्या गौरी गणपती बाप्पामध्ये शासकीय योजनांची माहिती दिली. गोरगरीब गरजू लोकांना शासनाच्या योजना पोहोचल्या पाहिजेत, असा संदेश विक्रम लोहार यांनी देण्याचा प्रयत्न केल्याचे पाहायला मिळाले. निर्भय भारत सामाजिक संघटना गेले 14 वर्ष झाले संपूर्ण महाराष्ट्रभर शासकीय योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहे.
अजून पाहिजे होता, अजून पाहिजे. नाही नाही, निघालंय कसलं भारी बघ की. आता त्याला डोकं, त्याला डोकं. चला आपण दोघं जाऊ आणायला. आणू सगळं.
प्रतिनिधी नितीन मालुसरे, सातारा.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.